केरुळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माता व पालक मेळावा संपन्न. आष्टी तालुक्यातील केरुळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माता व पालक मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून संगीताताई औटे मॅडम या होत्या. त्यांनी आपल्या समारोप भाषणामध्ये सध्याची परिस्थितीवर अवलंबून असणारे आपले विचार व्यक्त केले. यामध्ये बालविवाहाविषयी अत्यंत मार्मिक मार्गदर्शन केले. त्याचबरोबर स्त्रीभ्रूण हत्या तसेच एकत्रित कुटुंब किती फायदेशीर आहे यावर देखील मार्गदर्शन केले. तसेच शालेय समितीचे अध्यक्ष विकास साबळे यांनी देखील उपस्थित सर्व मातांना आपापल्या पाल्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच आपला मुलगा शाळेत जातो का याची सुद्धा खबरदारी आपल्या मातांनी व पालकांनी देखील घेतली पाहिजे अशा प्रकारे मार्गदर्शन केले. तसेच सामाजिक कार्यकर्ते अन्सारभाई शेख यांनी देखील आपल्या विद्यार्थी दिवसातील जुन्या आठवणींना उजाळा दिला व सर्व पालकांना सूचना दिल्या की आता आपण व्यसनाधीन न होता आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले पाहिजेत अशा प्रकारे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते अन्सारभाई शेख, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष Vikas Sable, Subhash Bhadwe sir, Aute madam, Ghule sir, Kiran Anarase, Pawar sir, Nimbalkar sir, Kanherkar madam, Raut madam, Bhagne sir, Hari Rahane, Nilesh Shinde, Raju Taware, Ramesh साबळेंसह माता, पालक व विद्यार्थी तसेच शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी अमोल घोडकेसह संदीप जाधव, केरुळ, आष्टी.
की आपण इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकाचा वर्गवाईज ग्रुप केलेला आहे आणि त्या वर्गवाईज ग्रुपवर रोजची रोज संध्याकाळी आपल्या शाळेतले सर्व शिक्षक एकदम प्रामाणिकपणे आपल्या विद्यार्थ्यांकडे जातीने लक्ष देतात. परंतु ते जे व्हॉट्सअप ग्रुपवर जे मेसेज टाकतात रोजची रोज संध्याकाळी होमवर्क करून आणण्यासाठी विद्यार्थ्यांना, त्या पालकांनी आपल्या विद्यार्थ्याकडून कडून करून घेतेत का नाही घेतेत किंवा त्यांनी घेण्यासाठी आपण हा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि जेणेकरून उदाहरणार्थ काय घरामध्ये एकच मोबाईल आहे पण वडील काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत आणि जरी संध्याकाळी उशीर त्यांना यायला झाला तर तो अभ्यास कमीत कमी त्या मातांनी आणि आईनी करून घेणं गरजेचं आहे. जेणेकरून जर आपल्या विद्यार्थ्याच्या अभ्यासक्रमामध्ये ह्याने सातत्य टिकून राहतं आणि आपला मुलगा हा निश्चितच अभ्यासामध्ये प्रगती करीत राहील. आणि आज जर आपण रोजची रोज त्याच्याकडे लक्ष दिलं तर येणाऱ्या काळामध्ये आपला मुलगा हा या स्पर्धेच्या युगामध्ये शंभर टक्के टिकल आणि ते टिकणारच आहे. यासाठी वडिलापेक्षा आईचं फार महत्त्व मुलाकडे असलं पाहिजे. आणि त्यानंतर मुलगा शाळेमध्ये जातो का नाही जातो हे सुद्धा आईनी त्यांच्या शिक्षकाला फोन करून विचारलं पाहिजे की माझा मुलगा शाळेत आलाय का, का गावातच खेळत बसलाय. ह्या सुद्धा काही बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत या वडिलापेक्षा आईनी सुद्धा मुलांकडे फार बारकाईने बघणं ग- गरजेचं आहे.
त्याला जर थोडासा प्रोत्साहन दिलं, तो हुशार झाला, आता तुझा एक नंबर आला, मग आपले जवळचे विद्यार्थी म्हणतो एक नंबर झाला, मग त्या त्याला त्याची आवड निर्माण होती. आवड निर्माण झाल्यानंतर तो मनातून चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो आणि नंतर त्याचा पाया पक्का झाला की आई वडिलांना त्याच्यावर लक्ष द्यायची गरज पडत नाही, कारण तो दिलेला अभ्यास मनानेच करतो आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांच्या अगोदर तो ती वही त्याला सरांनी लिहून दाखवतो, सर माझा अभ्यास पूर्ण झाला. मग बाकीच्या विद्यार्थ्यांना वाटतं बा ह्यो अभ्यास करतो, हे हुशार झाला, ह्याचा बी सन्मान करते, ह्याचं नाव घेते, मग आपण बी करावं. त्याला बी थोडीशी आवड निर्माण होती आणि तो बी अभ्यास करतो. अशा पद्धतीने अभ्यास करण्याची पद्धत आहे. म्हणून मला माझ्या भगिनीला एक विनंती आहे की तुम्ही लक्ष द्या, ही सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही गोष्ट अशी आहे की आपल्याकडे अशी पद्धत आहे, सरांनी जर एखाद्या विद्यार्थ्यांना मारलं की आपल्या घरी विद्यार्थ्यांनी सांगलं सांगितलं की मला सरांनी मारलं की आपण लगेच त्याला सरांना भांडायला येतो. सरांचं आपल्या काय बांधायला बांध नाही, जेणेकरून ते ते आपल्याला मारते. कशामुळे मारते? तुमच्या विद्यार्थ्याला येत नाही म्हणून मारते. त्यामुळे मला माझी विनंती आहे, जरी आपला विद्यार्थी आला घरी सांगायला की मला सरांनी विनाकारण मारलं, सर विनाकारण कधीच मारत नसतात. त्यांनी जर अभ्यास नाही केला किंवा काही येडेचाळे केलं तर मारत असतात. त्यामुळे सर त्याला अगोदर विचारावं तुला का मारलं, तरी पूर्ण चौकशी करा, नंतर शाळेत या. पण काय काय आपल्याकडे अशी प्रथा आहे, मारलं की लगेच भांडायला जायचं, सरांना शिवाय द्यायचं देऊन. मग बाकीचं मग ते बाकीच्या विद्यार्थ्याचा उद्देश काय होता, त्याला हाणलं होतं, मग त्याच्या आई वडिलांना त्याला शिवाय दिल्या, शिवाय दिल्यानंतर मग सर त्याला काहीच बोलत नाही. त्याला काय बोल काहीच बोलत नाही, अर्थ काय होतो, सर त्याच्यावर लक्ष देत नाही. जरी त्यांनी शाळेत आला किंवा अभ्यास केला नाही केला, सरांचा काय पगार बंद होत नाही किंवा त्याचा पगार कमी होत नाही, त्याचा जो पगार आहे ते चालू असतो. ते दहाला आले ना पाचला गेले की त्यांची ड्युटी चालू असते. म्हणून आपण शक्यतो त्यांना तिथं भांडण्यासाठी यायचंच नाही. भांडण्यासाठी तुम्ही आलात त्या विद्यार्थ्यावर सर लक्ष देत नाहीत, आणि लक्ष नाही दिलं की तो मग कच्चा राहतो. कच्चा राहिल्यानंतर आपण अजून म्हणायचं माझा मुलगा रोज शाळेत येतो आणि त्याला काहीच येत नाही आणि सर शिकवित नाहीत, त्यात तो आपला बी दोष येतात. त्यामुळे आपण विद्यार्थ्यांना त्याचं प्रोत्साहन द्यायचं नाही. सरांनी मारला तुला काय मारला बा, तो अभ्यास केला नसेल, पुढं तुम्ही त्याला खावळा. आता आम्ही आज लहान लहान असताना आळकर गुरुजी होते, सुट्टीच्या दिवशी आम्ही गोट्या खेळलो. सुट्टीच्या दिवशी अचानक पहिलं माहिती होतं, सुट्टीच्या दिवशी गोट्या खेळतो, आम्हाला कान धरायला लावायचे, पूर्ण गाव चक्कर मारायला लावायचे. आणि आई वडील नुसतं पाहिलं डुकून तरी त्याला शिवाय द्यायचे. लाज वाटते का तुम्हाला, कशाला लाज बघा तुम्ही डुकून. आई वडील जर मुलगा आला दारातून घरात जाऊन बसायचे, कारण का त्यांना बी ते बडबड करायची. अशी त्यावेळची संस्कृती होती. आता गल्लीच्या म्हाताऱ्या बाया होत्या पहिले पूर्वीच्या, जर लेकरांचे भांडणं झालं शेजाऱ्यांचे दोन लेकरांचे, ती म्हातारी बाई दोघाला बी हाणायची. दोघाला हाणल्यामुळे ते काय वाद होत नव्हते. आता कसं आहे, थोडं बी काय झालं की लगेच कुंदर यायचं, त्या दुसऱ्या विद्यार्थ्याला मारायचं, मारलं की म्हणजे वाद वाढते. त्यामुळे अशा बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्याला आपण पूर्ण चौकशी केली पाहिजे किंवा हे वाद कशामुळे होतात, का होतात. आपल्या मुलाचं थोडंसं आपण अनुकरण केलं पाहिजे, आपलं मुलगा गरीब आहे का थोडा वादिष्ट आहे, ह्याची चौ चौकशी केली पाहिजे. म्हणून माझ्या भगिनीला विनंती आहे की तुम्ही लक्ष द्या, तुमच्या पाल्याला घडवायचं ना तुम्ही लक्ष द्या. पा पालकाचा काय विषय नाही, पालक आहेत ना काही काय संध्याकाळी दारू पिऊन येतात, आले का जेवत पिवत तरी झोपतात.
आणि तुम त्या त्यांचा मुलाच राहिला बाजूला आणि तुमच्या तुमच्या नवरा बायकोच भांडण.
अठ्ठेचाळीसला शिक्षणाचं महत्व विशेष करत असताना विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. मानवी जीवनाचा अधपात जर कशाने होत असेल ते ती म्हणजे अज्ञानाची अवदासा. अज्ञान हे सर्व म्हणजे रोगांचं, सर्व अपयशाचं कारण आहे असं, किंवा सर्व जो आमचा नाश झाला भूतकाळामध्ये तो फक्त अज्ञानामुळे झालं असं एक सांगण्याचा एक मतितार्थ आहे. दुसरा सुभाषितकार काय म्हणतो की न चौर्य हरिणाचे राजा हरिण भ्रातृभाजनाचे भारकारी व्ययकृते वर्धत येव नित्यम विद्याधन सर्व धन प्रधान. सर्व धनामध्ये श्रेष्ठ जर काय असेल, खरोखर आपल्याकडे जर पाहुणे रावळे जर आले तर आपला तुमच्या घरात किती सोनं आहे, किती रुपये तुमचं बँक बॅलन्स आहे असं अजिबात विचारत नाही, तर तुमचे मुलं किती तुम्हाला ते काय करतात. खरोखर शिकल्या सवरलेली पिढी आपल्या गावात एक आदर्श पिढी या ठिकाणी निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी प्राचार्य वगैरे आपल्या ठिकाणी या ठिकाणी आहेत, I T क्षेत्रामध्ये आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, अनेक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट अशी उत्तुंग भरारी या विद्यार्थ्यांनी घेतली आहे. तर खरोखर सर्व धनामध्ये श्रेष्ठ जर काय असेल तर ते विद्याधन आहे आणि या विद्याधनाची जो संगत करेल तो खरोखर यशोशिखर गाठल्याशिवाय राहणार नाही.
आनसे आम्हा तुझ्या पाऊलांची, जिजा माऊली तू साऊली जगाची, आनसे आम्हा तुझ्या पाऊलांची. तूच आहे आई जगी थोर माता, चरणी तुझ्या गे झुकतो हा माथा. तूच आहे आई जगी थोर माता, चरणी तुझ्या गे झुकतो हा माथा. जिजा माऊली तू साऊली जगाची, आनसे आम्हा तुझ्या पाऊलांची, आनसे आम्हा तुझ्या पाऊलांची. तुझ्यामुळे आई स्फूर्ती मिळे आम्हा, तुझ्याच मुळे ग भूमी सया पाना. तुझ्यामुळे आई स्फूर्ती मिळे आम्हा, तुझ्याच मुळे ग भूमी सया पाना. जिजा माऊली तू साऊली जगाची, आनसे आम्हा तुझ्या पाऊलांची. तुझ्यामुळे आई पावन ही माती, तुझ्याच मुळे ग पवित्र ही नाती. तुझ्यामुळे आई पावन ही माती, तुझ्याच मुळे ग पवित्र ही नाती. जिजा माऊली तू साऊली जगाची, आनसे आम्हा तुझ्या पाऊलांची. आदिशक्ती अंबा तू, भवानी जगदंबा तू, महिषासुरमर्दिनी महादुर्गा देवी तू, सनईचा सूर तू, तलवारीची धार तू, डोईची छाया अन आभाळाची माया तू, सागराची खोली तू, गगनाचं मोल तू, गीतेचा बोलन शिवबाची ढाल तू, धगधगती ज्वाला तू, विजयाची माला तू, शत्रूचा काळ अन रेतेची वाली तू, सूर्याचे तेज तू, ब्रह्मांडाचा साज तू, पृथ्वीचे मोल अन काळजाची ओल तू, काळजाची ओल तू, काळजाची ओल तू, तुझे नाम आई सदा राओठी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केरुळ या शाळेमध्ये सर्व शिक्षकांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं माता पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शाळेतील मुलांना येणाऱ्या समस्या तसंच महिलांचं उद्बोधन करण्यासाठी मला आज या ठिकाणी बोलवलं होतं. तर महिलांचा प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती भरपूर होती. आणि या मेळाव्यातून नक्कीच ज्या समस्या शाळेसाठी उद्भवतात आणि समाजामध्ये ज्या घडामोडी घडून येतात या दूर करण्यासाठी आणि अडचणीवर मात करण्यासाठी माझ्या माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने आल्या आणि याचा नक्कीच समाजाला चांगला उपयोग होणार आहे अशी मला आशा वाटते. हा माता पालक मेळावा अतिशय यशस्वी करण्यासाठी या शाळेच्या संपूर्ण स्टाफनं खूप मेहनत घेतली. विद्यार्थ्यांनीही खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आणि महिलांनी, पालकांनीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला. धन्यवाद.
ते माता पालक मेळाव्याचं आयोजन केलं होतं. तरी या मेळाव्यासाठी केरुळ गावातील बहुसंख्य प्रमाणात अशा माता पालक या कार्यक्रमास उपस्थित राहिल्या. ग्रामस्थांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि अशा रीतीनं हा कार्यक्रम अत्यंत आनंदात उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमासाठी होळकर मॅडम या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या होत्या, अध्यक्ष होते. प्रमुख पाहुण्या होळकर मॅडम यांनी माता पालकांना खूप चांगल्या प्रकारे प्रबोधन केलं. सध्याची जी समस्या, बालविवाहाची जी समस्या आहे यावर सुद्धा त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आणि हा कार्यक्रम इथे संपन्न झाला.
नमस्कार. आज जिल्हा प्रश परिषद प्राथमिक शाळा केरुळ येथे माता पालक मेळावा साजरा करण्यात आला. या ठिकाणी सर्व महिलांनी उपस्थिती लावली, सर्वांनी व्यवस्थित ऐकून घेतलं आणि बालविवाह या समस्येबद्दल खूप छान सर्वांनी सांगितलं. ह्या आवटे मॅडम यांनी खूप माहिती दिली आणि सर्वांना त्याचं समजलं ते आणि सर्वांनी बालविवाह करू नये याच्यासाठी गावामध्ये बाकीच्याही व्यक्तींना प्रबोधन करावं अशी आमची इच्छा आहे. आणि असे कार्यक्रम शाळेमध्ये होत जावेत. खूप छान शाळा आपली झालेली आहे. ऋण उतराई ग्रुप या माध्यमातून आपल्या शाळेची खूप छान प्रगती झालेली आहे आणि शिक्षकांनीही यामध्ये थोडंसं गुणवत्तेकडे लक्ष देऊन शाळेची प्रगती अजून जास्त करावी. जे काही विद्यार्थी मागं राहिलेले आहेत अभ्यासामध्ये, त्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन नवीन उपक्रम शिक्षकांनी करावेत आणि आपली शाळा अशी गुणवत्तेच्या दृष्टीनेही प्रगतशील करावी अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
जिल्हा परिषद केरुळ या गावातील शाळेमध्ये आज माता पालक मेळावा माता पालक मेळावा आयोजित केला होता. त्याबद्दल संगीता मॅडम यांनी खूप छान मार्गदर्शन केले आहे. हे नक्की आम्ही पालक सगळ्यांनी आम्ही पालक सगळे याचा नक्की लाभ घेऊ आणि या कार्यक्रमाला खूप छान झालं असं धन्यवाद.
मध्ये केरुळ जिल्हा परिषद शाळेमध्ये माता पिता असा शाळेच्या दृष्टीने कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हा कार्यक्रमाचा मेन उद्देश हा होता की मुलांनी नियमित हजर राहावं आणि हे काम फक्त माता करू शकतात, म्हणून हे माताचा मेळावा घेण्यात आला होता, जेणेकरून माता मुलावर लक्ष देईल आणि शिकवील त्यांना. आणि या हेतून हा मेळावा घेण्यात आला होता की माताने माताने जर लक्ष दिलं तर विद्यार्थी घडू शकतो, म्हणून हा मेळाव्याचा मेन उद्दिष्ट होतं. आणि त्या त्यामधून मग अजून अनेक विषय घेण्यात आले. होळकर मॅडमने चांगल्या पद्धतीने ह्या गावासाठी, ह्या महिलांसाठी मार्गदर्शन केलं. खूप मोलाचं मार्गदर्शन होतं. असं मार्गदर्शन शक्यतो महिलांना भेटत नाही, त्यांच्या माध्यमातून खूप चांगलं मार्गदर्शन भेटलं, जेणेकरून बालविवाह आणि शाळेच्या ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत त्याबद्दल ते चांगल्या चांगलं मार्गदर्शन केलं, जेणेकरून माझ्या भगिनी आहेत त्याचा काहीतरी बोध घेतील आणि त्यांच्या पाल्याला त्याचं मार्गदर्शन करतील आणि आमच्या केरुळ शाळेची उत्तुंग अशी प्रगती होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्या ठिकाणी थांबतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केरुळ आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने आज शाळेमध्ये माता पालक मेळावा आयोजित केलेला होता. आणि हा माता मेळावा आयोजित करण्यामागचा उद्देश असा होता की वडिलांपेक्षा आईने पालक विद्यार्थ्याकडं जास्तीत जास्त लक्ष द्यावं आणि त्यामधून जी काही प्रगती शिक्षणाची होत राहील, जेणेकरून विद्यार्थ्यामध्ये गुणवत्ता शिक्षणाची गुणवत्ता वाढीसाठी मदत होईल. आणि जे शिक्षक रोज आपल्या पालकांना विद्यार्थ्याला जे अभ्यासक्रम देतात तर हा अभ्यासक्रम वडिलांपेक्षा आई आईने त्या पालकाकडे जास्त लक्ष देऊन जास्तीत जास्त चांगला करून घेण्यासाठी प्रयत्न करावा, या पाठ्यांचा हा हेतू होता. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने होळकर मॅडमला आम्ही बोलवलं बोलवलं होतं आणि त्यांनी खूप असं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं आणि स्त्री भ्रूण हत्येविषयी तर त्यांनी खूप असं सर्व महिलांना आणि सर्व गावातील ग्रामस्थांना माहिती दिली. आणि असेच क यापुढे जर कार्यक्रम आयोजित केले तर त्यांना निश्चितच गावामध्ये आणखीन चांगल्या प पद्धतीने कार्यक्रमाला बोलवू.